पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी केली आरोपींची परेड. नवीन कायद्याअंतर्गत रेकॉर्डवरील गंभीर गुन्हेगारांची केली परेड. 100 ते 125 रेकॉर्डवरील गुन्हेगारांची केली पोलीस अधीक्षक कार्यालयात परेड. आज दिनांक 26 जुलै 2024, वार शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजता Jalna येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये Jalna जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल आणि अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी Jalna शहरातील व परिसरातील रेकॉर्डवरील सुमारे 100 ते 125 गुन्हेगारांची नवीन कायद्याअंतर्गत परेड केली आहे. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल म्हणाले की गुन्हेगारावर प्रतिबंध कारवाई करण्याची पॉवर SP आणि ॲडिशनल SP यांना नवीन कायद्याप्रमाणे शासनाने दिलेली आहे. तर त्याचाच वापर करून आठवड्याभरपासून आपण मोहीम सुरू केली आहे आणि रेकॉर्डवरील जे गुन्हेगार आहेत 302 मध्ये किंवा हाफ मर्डरमध्ये त्यांना बोलावून त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह घेण्याची कारवाई आणि वॉर्निंग देण्याचे सुरू केलेले आहे. तर शहरामधील मोठ्या प्रमाणात 100पेक्षा जास्त असलेल्या गुन्हेगारांना पोलीस अधीक्षक यांनी कार्यालयामध्ये बोलावून त्यांच्यावर स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे. जर तुम्हाला सुधारायचे असेल तर तुम्ही बॉन्ड लिहून देणार आहेत आणि त्याचे पालन करावे लागणार आहे. याच्या पुढची जो कायदेशीर कारवाई आहे ती टूल प्रमाणे वापरली जाईल, असे कोणालाही सुटका भेटणार नसल्याचे पोलीस अधीक्षक यांनी यावेळी बोलताना सांगितले.
घेतले आणि काही त्यांना आदेश केलेत, काय सांगाल सर?
जो नवीन कायदे आले आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्याप्रमाणे गुन्हेगारावर प्रतिबंधक कारवाई करण्याची पॉवर SP आणि ॲडिशनल SP यांना नवीन कायद्याप्रमाणे शासनाने दिलेली आहे. तर त्याचाच वापर करून मागच्या एक आठवड्याभरापासून आपण ही मोहीम सुरू केली आहे की रेकॉर्डवरचे ते पण जो गंभीर गुन्हेगार आहे 302 म्हणजे murder, half murder, arms act याला बोलून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याची कारवाई आणि वॉर्निंग देण्याची सुरू केलेली आहे. अगोदर त्याच्यामध्ये सदर बाजार तालुका इकडे ॲडिशनल SP साहेबांनी जाऊन घेतलं आणि आज सिटीमधले मोठ्या प्रमाणात 100पेक्षा जास्त असे रेकॉर्डवरचे गुन्हेगाराला SP ऑफिसला बोलून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याचा कारवाई आता सुरू आहे. सर्वाला स्ट्रिक्ट आम्ही वॉर्निंग दिलेली आहे की जर तुम्हाला सुधारावं लागणार नाहीतर आणि जो आता तुम्ही बॉन्ड लिहून देणार आहे त्याचं पालन करावं लागणार, नाहीतर त्याच्या पुढची जो काय कायदेशीर आमच्याकडे टूल आहे, तडीपार असो, MPD असो, मोका असो, त्याप्रमाणे त्याचा वापर केला जाईल आणि कोणालाही याच्यामध्ये सुटका भेटणार नाही.
सर, आपण शहर स्वच्छ करण्याचा बी आदेश दिलेत, काय?
जर हे कुठल्याही प्रकारचे क्रिमिनल गँग जो आहे शहरमध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही चालू देणार नाही आहे आणि त्यामुळे जो काय आमच्याकडे टूल आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे, पेट्रोलिंगचे, त्याच्यावर रात्री चेकिंगचे, हिस्ट्री शीटर चेक करण्याचे, सगळे आम्ही वापरणार आहोत.